हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Established. Established हा एस्टॅब्लिशच्या पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. एस्टॅब्लिशच्या मराठीत अर्थ स्वीकृत, प्रस्थापित, भरभक्कम पाया असलेला, स्थापन करणे, स्थापणे, प्रारंभ करणे, घट्ट पायावर उभारणे, निर्विवादपणे सिद्ध करणे किंवा प्रस्थापित करणे होत आहे. एस्टॅब्लिशडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Our school was established in 1971. दुसरा वाक्य आहे, We have no established diplomatic relation with that country. तिसरा वाक्य आहे, Many established firms were facing bankruptcy. चौथा वाक्य आहे, I have established a good working relationship with my boss. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.